महापालिकेच्या प्रभाग एकवीस मधून सिंधी समाजानं तिकिटाची केली मागणी.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
Solapur महापालिकेच्या प्रभाग एकवीस मधून सिंधी समाजानं भाजपकडे उमेदवारी मिळवण्याबाबत मागणी केली आहे. श्री गुरुनानक सिंधी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष मोहन सचदेव यांनी शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांची भेट घेऊन निवडणूक लढवण्यासंदर्भात इच्छा व्यक्त केली आहे. सिंधी समाज बहुतांश व्यापारी वर्गात असून तो हिंदुत्ववादी आहे. त्यामुळे या प्रभागात विविध समस्या निर्माण होऊ लागल्या असून एकशे दोन जागांपैकी एक जागा केवळ सिंधी समाजाला द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी मोहन हिरोमल सचदेव, चेअरमॅन, गुरु नानक सिंधी सोसायटी व अध्यक्ष Solapur शहर सहकारी गृहनिर्माण संस्थेचा अध्यक्ष आहे. गेल्या आठ वर्षापासून मी सगळ्या सोसायटींचं कामं बघतो आहे. जसं करून शर्तभंग वगैरे जे आहे, तुकाराम मुंढे ज्या वेळेला कलेक्टर होते तेव्हापासून आम्ही ही संघटना उभा केली होती. तेव्हापासून आम्ही सरकारला लढा देत आ आलेलो आहे. आज मी निरनिराळ्या क्षेत्रात काम करतो आहे. जसं मी धर्मजागरणचं काम करतो आहे, आर एस एसचं काम करतो आहे, तसंच जे आता धर्मांतर वगैरे जे व्हायला लागले आहेत, असे अनेक समस्या आमच्या समाजामध्ये बी आहेत. त्याच्यावर मी प्रामुख्याने काम करत करायला लागलो. गेल्या अनेक वर्षापासून आमची बी जे पीकडे एकच मागणी आहे की आमच्या समाजाला आता प्रभाग एकवीसमधनं प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे, आमचा विचार करायला पाहिजे. कारण आमच्या इथं अनेक समस्या आहेत. Solapur आत जवळपास एकशे दोन नगरसेवक आहेत. आम्ही एकच जागा मागतो आहे पूर्ण Solapur आत. तर आमचा जागेचा विचार अवश्य आणि जरूर करावा, कारण आमचा समाज ज्यांना आतापर्यंत मतदान केलेलं आहे सगळेजण निवडून आलेले आहेत. उदाहरणार्थ डॉक्टर वळसंकर आमच्या प्रभागातनं निवडून येत होते, आमच्या वार्डातनं निवडून येत होते. त्यानंतर अनिल शिंदे बी जे पीचे नगरसेवक निवडून आलेला आहे. त्यानंतर अपक्ष उमेदवार उपेंद्र ठक्कर यांनाही आम्ही मतदान केलो, त्यांनी निवडून आला आहे. त्यानंतर आमचा काँग्रेसचा नगरसेवक लालचंद वाधवानी यांनी निवडून आला आहे. सांगायचा उद्देश एकच आहे की आमचा समाज ज्याला मतदान करते ते हमखास निवडूनच येत असते. तर आज काळाची गरज आहे. आमच्या आजूबाजूला सगळे मुस्लिम वस्ती वाढत आ चाललेली आहे. अनेक लोक आता स्थलांतरण करत आहे. तर गुरुनानक नगरमध्ये आमच्या सिंधी समाजाचे अनेक समस्या आहेत, जसं लव जिहाद आहे, लँड जिहाद आहे, इतरही अनेक समस्या आहेत. आपला नगरसेवक असेल तर त्यांनी हक्काने आपला काम करू शकते. या उद्देशाने आमचं मागणी एकच आहे, विनंती आहे की आम्हाला बी जे पीने आमचा जरूर विचार करावा. मी गेले आठ दहा वर्ष झाले मी आमच्या सोसायटीचा चेअरमॅन आहे व हे आमच्या धर्मजागरणचा आर एस एसचा काम करतो आहे.
तर आमच्या समाजाचे जे लोक मोठे मोठे नेते आहेत त्यांच्या मार्फती मी त्यांना विनंती केलेली आहे. आमचे खासदार आहेत इंदोरचे, जे सगळ्यात जास्त मतदान त्यांना झालेलं आहे, भारतात एक नंबर मतदान त्यांनी निवडून आलेले आहेत शंकर लालवानी, त्यांनीसुद्धा म्हणलेत मी फोन करून सांगतोय. त्यानंतर आमचे बी जे पीचे आमदार श्री कुमार अहिल्यानी उल्हासनगरचे, त्यांनाही सांगितले. आमचे जळगावचे आमदार, माजी आमदार गुरुमुख जगवानी यांनाही सांगितलेले आहेत. आणि आमचे गुरु सिंधी समाजाचे नागपूरचे नेते जे आहेत श्री वीरेंद्र कुकरेजा शेठ म्हणून आहेत, त्यांनीही सांगितले आम्हाला कसल्याही परिस्थितीत सिंधी समाजाला एक तिकीट मिळणारच आणि मिळवून देऊ तुम्हाला. त्यासाठी आमची विनंती आहे, सगळ्या सोलापूरकरांसाठी आम्ही काम केलेलं आहे आणि करतही राहणार आहे. आणि व्या-, आमचे सगळे व्यापारी आहेत, त्यामुळं आम्हाला व्यापार कसा करायचा आणि लोकांशी संबंध कसा वाढवायचा. मला फक्त सिंधी समाजाचा पाठिंबा नाही, इतर अनेक समाजांचाही पाठिंबा आहे. लोधी समाजाचा पाठिंबा आहे, त्यानंतर तुमचा ब्राह्मण समाजाचा पाठिंबा आहे, मराठा समाजाचा पाठिंबा आहे, लिंगायत समाजाचा पाठिंबा आहे, त्यानंतर आंबेडकरचे लोकांचाही मला पाठिंबा आहे. असे अनेक लोक माझे चांगले संबंध आहेत व्यापाराच्या दृष्टिकोनातनं किंवा मी त्यांचं काम केलेलं आहे. त्यामुळं ही जागा आम्हाला एक सुटायलाच पाहिजे. आमच्या समाजाला तुम्ही जाणून बुजून तुम्ही हे करू शकणार नाही, टाळू शकणार नाही. तर देवेंद्र कोठे साहेब, तुम्ही आमच्या समाजाचा नक्की विचार करा आणि आम्हाला प्रतिनिधित्व, आम्हाला तिकीट देऊन तुम्ही आम्हाला सन्मान करा, आम्ही नक्कीच निवडून येऊ.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.